प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांनी एप्रिल मे या महिन्यातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले असता ग्रामपंचायतीच्या नळ योजनेची पाईपलाईन नाल्याच्या बाजूने जात असून या नाल्यातील सर्व दूषित पाणी नळ योजनेच्या पाईपमध्ये जात आहे आणि नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न शांतीनगर येथील नागरिकांनी आपली व्यथा News Marathi 24x7शी बोलताना व्यक्त केलाय. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दवणे यांच्याशी बातचीत केली असता ग्रामपंचायतीला पत्र देऊन कळवले आहे असं त्यांनी सांगितले. प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ कार्यवाही करण्यात यावी अशी देखील येथील नागरिकांची मागणी आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
हां, 15 दिवसापासून पाईप फोडलेला आहे. हे समजा नळ घ्यायचं, नाल्याचं पाणी सगळं चाललं. हां, आणि सगळं घाण पाणी आलं. दोनदाचे नळ आले, का आम्ही भरलं नाही पाणी. हां, असं आमची ग्रामपंचायतची दुर्लक्ष.
हे तात्काळ करून द्यावं ग्रामपंचायतनं.
हो.
आणि हे दूषित पाणी पिण्यापासून आरोग्य तुमचं चांगलं आहे की धोक्यात यायला की काय, याला जबाबदार कोण राहील?
ग्रामपंचायत.
ठीक आहे. आपल्यासोबत हे मुळावा गाव आहे.
हो.
मुळावा गावातील नागरिक आहेत, यांचं घर आहे इथे.
हो.
हे बाजूला दिसणारं घर आहे.
हो.
आणि या जे ग्रामपंचायतची नळ योजनेची पाईपलाईन आहे ती पाईपलाईन अत्यंत नालीला भिडून आहे आणि ती नाली फुटून त्या नालीचं पाणी पूर्णपणे दूषित पाणी त्या पाईपमध्ये जाऊन ते नळाच्या वाटे सर्व लोकांना जात आहे.
हो.
तरी प्रशासनाने दखल घेऊन या नागरिकाच्या आरोग्याची काळजी घ्यावी व अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावर, ग्रामसेवकावर कार्यवाही करण्यात यावी. News Marathi 24x7 प्रतिनिधी संतोष आडे.
मुळावा या शहरात दुर्गंधीपासून डायरियाची लागण होत असून 40 ते 45% रुग्ण डायरियापासून ग्रस्त असून सन्या खूप खर्चिक बाब झालेली आहे. तरी स्वच्छता नसल्यामुळं स्वच्छता अभावी हे लक्षणं दिसून येत आहेत. स्वच्छता केल्यास सर्व जागेवर येईल, मात्र त्याला पुढाकार घेणं महत्त्वाचं आहे ग्रामपंचायतमार्फत.
धन्यवाद. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहेब आहेत. सर, आपलं News Marathi 24x7 स्वागत आहे. सर, मुळावा ग्रामपंचायतच्या नळ योजनेच्या पाण्यामध्ये एक हा प्राणी आढळलेला आहे आणि आपण याला आता पाहिलेला आहे, आणि पाण्याबद्दल आपण आपल्या दवाखान्यामार्फत, PHC मार्फत, प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत काय काय केलेलं आहे?
प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत आरोग्यसेवकामार्फत आपण नियमितपणे रासायनिक व पाण्याची जैविक तपासणीसाठी नमुने पाठवत असतो. मार्च महिन्यामध्ये हा सॅम्पल अयोग्य आला होता. एप्रिलमध्ये पण पाणी नमुना पाठवण्यात आलेला आहे. आज तुम्ही घेऊन आलेले सॅम्पल जे आहे, सॅम्पलमध्ये जी अळी वळवळ करत आहे, ही पाण्यातील शिदोड आहे की दारूचा किडा आहे, याबद्दल तपासणीसाठी उद्या सकाळीच प्रथम प्राधान्याने पाठवण्यात येईल तपासणीसाठी लॅबला. त्यानंतर जो काही अहवाल प्राप्त होईल त्यानंतर म्हणता येईल की काय आहे काय नाही, त्याबद्दल उपाययोजना करण्यासाठी आम्ही तयार आहोत. तसेच हे आम्हाला प्राप्त झाल्याबरोबर मी माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सहाय्यक व संबंधित आरोग्य सेवक यांना संबंधित पाणी स्रोताकडे जाऊन पाहणी करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत.
सर, मे महिन्याचे पाण्याचे अहवाल आपण पाठवले का?
मे महिन्याचे सॅम्पल पाठवलेले आहेत, परंतु त्यांचे रिपोर्ट अजून प्राप्त व्हायचे आहेत.
धन्यवाद सर.